मालेगाव स्टँड मित्र मंडळातर्फे शिवजन्मोत्सव सोहळा यंदा श्री विठ्ठलाचा देखावा विशेष आकर्षण. मालेगाव स्टँड मित्र मंडळाच्या वतीने यंदा उत्सवात शिवजन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आली असून यावर्षी विशेष आकर्षण म्हणून श्री विठ्ठलाचा देखावा सादर करण्यात येणार आहे. या संदर्भात मालेगाव स्टँड मित्र मंडळाचे अध्यक्ष विशाल देशमुख यांनी माहिती देताना सांगितले की, मंडळाचे प्रेरणास्थान बाबासाहेब मामासाहेब राजवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवजन्मोत्सव हा आमच्या मंडळासाठी अभिमानाचा क्षण असून यंदा श्री विठ्ठलाचा देखावा भक्तिरसाने भारावलेला असेल. प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन करण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि यंदा हा देखावा विशेष आकर्षण ठरेल. सध्या देखाव्याचं काम अंतिम टप्प्यात असून कार्यकर्त्यांची मेहनत आणि समर्पण यामुळे संपूर्ण मंडळात चैतन्य निर्माण झालंय. सोहळ्यादरम्यान विविध सांस्कृतिक कार्यक्रम, ऐतिहासिक देखावेही सादर केले जाणार आहे. शहरातील नागरिकांसाठी हा शिवजन्मोत्सव एक आगळा वेगळा अनुभव ठरणार असून मालेगाव स्टँड मित्र मंडळाने सर्व नागरिकांना या सोहळ्याला उपस्थित राहण्याचे आवाहन केलंय.
मालेगाव स्टँड मित्र मंडळ गेल्या 25 वर्षापासून शिवजन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. आमचे प्रेरणास्थान बाबासाहेब मामा राजवाडे यांच्या संकल्पनेतून यावर्षी भव्य असा देखावा साजरा करण्यात येणार आहे. शक्ती आणि भक्तीचे स्वरूप म्हणून यावर्षी आम्ही श्री विठ्ठलाचा देखावा साजरा करणार आहोत. त्यानिमित्त 16 तारखेला, येत्या 16 तारखेला मंडळातर्फे असा भव्य असा आगमन सोहळा आम्ही ठेवलेला आहे. त्यात वारकरी असणार आहेत. तसेच मागील वर्षी आम्ही महालक्ष्मीचा देखावा साजरा केला होता. यावर्षी विठ्ठलाचा देखावा साजरा करणार आहोत. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की मालेगाव स्टँडवरती उपस्थित राहावे.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.